नमस्कार, मी श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर, शास्त्रीनगर मनपा लो प्रा मराठी शाळेचा शाळा प्रमुख या नात्यानं आज दिनांक 16 सप्टेंबर 2025, आजचा वार मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी आमच्या एओ मॅडमच्या मार्गदर्शनाप्रमाणे किंवा नियोजनाप्रमाणे माझ्या शाळेमध्ये ह्या धारावी शंकर कवडे शाळेच्या शिक्षिका, सिनियर शिक्षिका किंवा शाळा प्रमुख स्वाती जटा शंकर दुबे मॅडम आलेले आहेत. विशेष म्हणजे विद्यार्थी सुरक्षितता प्रमाणपत्र या माध्यमातली या शाळेत ह्यांची जरी पहिली विजिट असली तर ह्याच्या अगोदर पण यांच्या एक दुसऱ्या शिक्षिका होत्या. त्यावेळेला ज्या ज्या उपलब्ध असतील त्यावेळेला त्यांनी, त्यांचं नाव काय गेल्या वेळच्या मॅडमचं? सिद्रा. हां, तेव्हा सिद्रा मॅडम आलेल्या. आता ह्या सिनियर आहेत. नसरीन मॅडमची मला दोन्ही वेळा भेट झाली नाही, पण हरकत नाही. त्यांनी आपल्या या मुलांचं परीक्षण करून, शाळेची पाहणी करून त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी त्यांना आढळल्या किंवा तंबाखू, दारू, गांजा, सिगरेट, गुटखा अशा कुठल्याही प्रकारच्या विक्रीची आपल्या शाळेच्या कमीत कमी 500 मीटर अंतरापेक्षा जवळ कुठलंही नाही आहे, हे आम्ही खात्रीपूर्वक सांगितलेलं आहे आणि तसंच त्यांचा शेरेबुकामध्ये त्याची नोंद आहे.